हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना आवळ्याचा मोरावळा करतोय. बहुगुणी गुळापासून हा मोरावळा करतोय आपण. त्यासाठी बघा अर्धा किलो आवळे घेतलेत, स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचेत. उकडीच्या चाळणीमध्येच मी घेतलेत. त्यानंतर कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यावर ही उकडीची चाळण ठेवून त्याच्यावर झाकण घालून द्यायचे. आता तुमच्या ज्या पातेल्यावर किंवा कढईवर ही उकडीची चाळण परफेक्ट बसत असेल त्याच्यावर तुम्ही हे उकडायला ठेवा. साधारणपणे वीस मिनिटं लागतात आवळे परफेक्ट असे उकडले जाण्यासाठी. आता आपण हे खूप शिजवले नाही आहेत, अगदी पन्नास ते सत्तर टक्के आपल्याला याला उकडून घ्यायचेत. आता तुम्ही बघू शकता छान त्याच्या पाकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. त्याचबरोबर अगदी इझिली तुम्ही त्याला ओपन करू शकताय. छान मौसूद असे उकडले गेलेत. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे, कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता किती परफेक्ट छान मस्त उकडले गेलेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्ण यातल्या बिया काढून घेऊ शकता. आता मोरावळा बनवण्यासाठी आपण कढई गॅसवर ठेवली आहे. इथे बघा, आता कढईमध्ये आपल्याला हे आवळे घालून घ्यायचेत. आता हे आवळे जेव्हा आपण उकडून घेतो तर छान कोरडे करून घ्या टिश्यू पेपरनी, कारण याच्यामध्ये पाण्याचा खूप जास्त अंश नको आहे आपल्याला, त्यामुळे शक्यतो कोरडे करून घ्यायचे. एखादं सुती कापड असेल त्यावर जरी ठेवून तुम्ही थोडंसं प्रेस करून पाणी काढून घेतलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर अर्धा किलो आवळ्यांसाठी साधारणपणे चारशे ते साडेचारशे ग्राम इथे मी गूळ वापरलेला आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्या. आता परफेक्ट गोड होण्यासाठी मी इथे अर्धा किलोसाठी चारशे ते साडेचारशे ग्राम गूळ तुम्ही वापरू शकता. समप्रमाणात वापरला तरी काही हरकत नाही. आता बघा, तुम्ही कधी मोरावळा खाल्ला असेल तर तुम्ही बघितलं असेल की खूप जास्त दाटसर पाक झाल्यामुळे अगदी त्या आवळ्याला तो पाक चिकटून राहतो. तसं न होण्यासाठी आपल्याला त्यामध्ये अगदी पाववाटी साखर घालायची. आता साखर घातल्यामुळे काय होतं ना, पाक आहे तो पातळ राहायला मदत होते, त्यामुळे छान आपला पाक तयार होतो आणि अजिबात हे दाटसर पाक होत नाही आणि व्यवस्थित छान हा आपला मोरावळा तयार होतो. इथे बघा साखर घालून घेतली आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान मीडियम हाय फ्लेमवर परतून घ्यायचेत. एक ते दोन मिनिट छान परतून घ्यायचं. हा जो गूळ आहे तो पूर्णपणे वितळला जातो, पूर्णपणे पातळ होतो आणि त्यानंतर आपल्याला या गुळाच्या पाकामध्ये हा आवळा छान शिजवून घ्यायचा आहे. आता एक साधारण पाच ते दहा मिनिटं बघा मी छान याला परतून घेतलं आणि तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे आपला वितळला गेला आहे, छान मेल्ट झालेला आहे. आता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवायचं. झाकण ठेवताना थोडंसं तिरकं झाकण ठेवायचं, नाहीतर हे पूर्णपणे उतू जाऊ शकतं. आणि झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं तुम्ही याला छान शिजवून घ्या. <clears throat> पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला पाक जसा आपण गुलाबजामचा पाक करतो त्या कन्सिस्टन्सीचा इथे पाक तयार झालेला आहे. आणि आवळ्यांना सुद्धा थोडंसं आपल्याला त्याचा कलर चेंज झालेला दिसतोय, अगदी थोडे सुरकुतल्यासारखे झाले, छान त्यामध्ये पाक मुरतोय आपला. तर आता या स्टेजला काय करायचं, एक पंधरा मिनिटं हे आवळे या पाकामध्ये शिजवल्यानंतर मी इथे वेलच्या घातलेल्या आहेत. साधारण चार ते पाच वेलच्या फोडून घालायच्यात. त्यानंतर परत एकदा झाकण ठेवून मी पंधरा मिनिटं हे आवळे या गुळाच्या पाकामध्ये शिजवून घेतले. तुम्ही बघू शकता मस्त असा हा गुळाचा मो पाक तयार झालाय, मोरावळा तयार झालाय आणि अगदी आवळेसुद्धा छान मस्त असे श्रिंक झालेत. त्याच्यामध्ये जसा जसा पाक मुरतो तसे तसे ते अगदी श्रिंक होतात आणि थोडेसे असे सुरकुतल्यासारखे दिसतात. तर आता ना अजून एक दहा आता हे आपल्याला अजून एक पाच मिनिटं छान आपण या पाकामध्ये शिजवून घेऊया. म्हणजे अगदी गूळ मेल्ट झाल्यापासून, विरघळल्यापासून आपण साधारणपणे पस्तीस मिनिटं हे आवळे या गुळाच्या पाकामध्ये छान शिजवून घेतलेले आहेत. मंद आचेवर शिजवून घ्यायचेत. तुम्ही बघू शकता इथे आपला परफेक्ट असा मोरावळा खाण्यासाठी तयार झालेला आहे. मस्त अगदी गुलाबजाम जसे दिसतात रसरशीत तसा हा मोरावळा मस्त तयार झालाय. तर अशा पद्धतीने जर तुम्ही गुळामध्ये थोडीशी अगदी पाव वाटी साखर ॲड कराल तर अजिबात हा पाक दाटसर होत नाही. आता हे थोडंसं कोमट आहे, थंड झाल्यानंतर थोडंसं यापेक्षा जास्त याची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट होते, पण खूप जास्त दाटसर नाही होत. आता बघा अशा पद्धतीने परफेक्ट असा हा मोरावळा तयार झालेला आहे आपला आणि चवीला भन्नाट लागतो, अगदी मस्त छान एकदम हेल्दी बहुगुणी गुळातला हा मोरावळा खाण्यासाठी तयार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूप खूप छान चवीला लागतो. तर अशा पद्धतीने इथे आपला परफेक्ट असा मोरावळा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता तुम्ही या मोरावळ्याला एका काचेच्या बरणीत थंड, संपूर्ण थंड झाल्यानंतर काचेच्या भरणीत एअरटाईट भरणीमध्ये तुम्ही याला स्टोअर करून फ्रीजच्या बाहेर अगदी एक दोन महिने आणि फ्रीजमध्ये अगदी वर्षभर ठेवून हा मोरावळा खाऊ शकता. आमच्या घरात हा मोरावळा केल्यानंतर अग खूप जास्तीत जास्त तर पंधरा दिवस राहतो, पंधरा दिवसाच्या आत संपून जातो, एवढा छान सगळ्यांना हा मोरावळा आवडतो. आता तुम्ही बघू शकता थोडासा अगदी पाक थोडासा घट्ट झाला आहे, खूप जास्त दाटसर झालेला नाही आहे. अशा पद्धतीने इथे आपला मस्त बहुगुणी मोरावळा खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.